नमस्कार मित्रांनो, एअरपोर्टवरती काम करू इच्छिणारा तरुण आणि तरुणींसाठी एक महत्त्वाची जॉब अपडेट मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेला आहे. तब्बल एक हजार चारशे शेहेचाळीसपेक्षाही जास्त पदांची बंपर भरती पर्मनंट पद्धतीने केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. विशेष म्हणजे तुम्ही दहावी असाल, बारावी असाल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील विविध ठिकाणी तुम्हाला या पदांसाठी परीक्षा देखील देता येणार आहे. पंधरा हजारापासून ते पस्तीस हजारापर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, I G I aviation services या कंपनीमार्फत एअरपोर्टी हा जॉब तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ आणि लोडर्स यांसारख्या पदांची भरती केली जाणार आहे. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी बारावी किंवा दहावीनंतर I T I तुमचं असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी तुमचं वय अठरा ते तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी पंचवीस हजार ते पस्तीस हजार दरम्यान तुम्हाला पगार दिला जाणार आहे. तब्बल एक हजार सतरा पदांची भरती एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी केली जाणार आहे. तर लोडर्स या पदासाठी तुम्ही फक्त दहावी पास असणं आवश्यक असणार आहे. वीस ते चाळीस दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या लोडर पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता, ज्यासाठी पंधरा हजार ते पंचवीस हजारप्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, चारशे एकोणतीस पदं ह्याही ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत या जागेसाठी भरली जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जवळपास चौदाशे प्लस पदांची ही भरती केली जाणार आहे. बंपर अशी भरती असणार आहे. यामध्ये एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी मेल आणि फिमेल दोघंही ॲप्लिकेशन करू शकतात, तर लोडर्स या पदासाठी फक्त मेल उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी बारावी तर एअरपोर्ट लोडर या पदासाठी दहावी असलेले उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये ज्या उमेदवारांनी दहावी आणि I T I केलेला आहे असे उमेदवार देखील ग्राउंड स्टाफ पोझिशन या पदाकरता ॲप्लिकेशन करण्यास पात्र आहे. तुम्ही एकापेक्षा अधिक पदांसाठी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. आता जॉईन केल्यानंतर तुमचं नेमकी काम काय असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदाला जर तुम्ही जॉईन झाले तर तुमचं काम मेनली चेक इनचं असणार आहे. यानंतर एअरलाईन तिकीट रिझर्वेशन, पॅसेंजरची बोर्डिंग करणे यासारखी कामं तुमची या ठिकाणी असणार आहे. तर एअरपोर्ट लोडर या पदासाठी जर तुम्ही रुजू झाले तर बॅगेज कार्गो लोडिंग म्हणजे बॅगेजची लोडिंग अनलोडिंग करणे, ट्रॉलीची लोडिंग अनलोडिंग करणे यांसारखी कामं तुमचे असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, या पदांसाठी सर्वप्रथम तुमची शंभर गुणांची आणि शंभर प्रश्नांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क असणार आहे. चार वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी नव्वद मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. बारावीच्या बेसवरती जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असेल तर प्रश्नांचा दर्जा हा बारावी लेवलचा असेल. दहावीच्या बेसवरती ॲप्लिकेशन करत असाल म्हणजे लोडर या पदासाठी तर प्रश्नांचा दर्जा हा दहावीच्या लेवलवरतीच असणार आहे. सिलेबस डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. जनरल अवेअरनेसमध्ये कोणकोणते सब टॉपिक या ठिकाणी विचारले जाणार आहे. यानंतर ॲप्टिट्यूड रिजनिंग असेल, जनरल इंग्लिश असेल, ॲव्हिएशन नॉलेज असेल, प्रत्येक टॉपिकचे सब टॉपिक तुम्हाला या ठिकाणी या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देणार आहे. शंभर प्रश्न असणार आहे. शंभर गुणांसाठी तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क असणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. इंग्लिश आणि हिंदी अशा दोन लँग्वेजमध्ये तुम्हाला हे प्रश्न विचारले जाणार आहे. तुमच्या जवळचं सेंटर तुम्ही ऑनलाईन एक्झामसाठी या ठिकाणी फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता ग्राउंड स्टाफ या पदासाठी तीनशे पन्नास रुपये तर लोडर या पदासाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असेल. सर्व कास्टसाठी हे परीक्षा शुल्क सारखंच असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतेवेळी करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही एक्झामिनेशन सेंटर बघू शकता. भारतातील विविध शहरांमध्ये एक्झाम तुमची घेतली जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातून जर तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात तर महाराष्ट्रासाठी नागपूर, मुंबई, पुणे हे एक्झाम सेंटर असणार आहे. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना W W W dot aviation Delhi dot com या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशन करताना संपूर्ण माहिती अचूक भरणं आवश्यक असणार आहे. सिलेक्शन प्रोसेस तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची रिटन एक्झाम म्हणजे लेखी परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेऊन तुमची नियुक्ती या ठिकाणी केली जाणार आहे. इंटरव्ह्यू हा फक्त एअरपोर्ट ग्राउंड स्टाफसाठी असणार आहे. लोडरसाठी मात्र फक्त लेखी परीक्षेद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेजमध्ये तुमचा इंटरव्ह्यू आणि लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स बघू शकता. ग्राउंड स्टाफ या पदासाठी तुमचं कशा पद्धतीने वेटेज असणार आहे ते बघू शकता. सत्तर पर्सेंट वेटेज जे आहे ते तुमचं ऑनलाईन एक्झामला असणार आहे म्हणजे लेखी परीक्षेला असणार आहे आणि तीस पर्सेंट वेटेज हे तुमचं इंटरव्ह्यूचं असणार आहे. अशा प्रकारे शंभर पर्सेंट वेटेजपैकी तुमची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसमार्फत तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अशा पद्धती मित्रांनो, तब्बल चौदाशेपेक्षाही जास्त पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तुम्ही दहावी असाल, बारावी असाल, लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. बाकी व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.